गरमीच्या दिवसामध्ये अशा प्रकारे झटपट तयार होणारा खरबुजापासून तयार केलेला उपवासाला सुद्धा चालणारा Milkshake प्रत्येकाला नक्कीच आवडेल. कुठल्याही प्रकारचा कलर न वापरताना अगदी नॅचरल पद्धतीने थंडगार असा खरबुजाचा Milkshake तयार केलेला आहे. खरबुजा छान पिकलेला आणि गोड रसाळ असलं म्हणजे Milkshake सुद्धा चवीला छान लागतो. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. खरबुजाचे ज्यूस तयार करण्यासाठी मी एक पूर्ण खरबूज वापरलेला आहे आणि त्याचे साल काढून अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये पीसेस तयार करून घ्यायचे. तुम्हाला जर डायबिटीस असेल तर तुम्ही फक्त खरबूज आणि दुधाचा वापर करून अशा प्रकारे छान असा शेक तयार करू शकतात. एक ग्लास ज्यूस तयार करण्यासाठी आपण एक कप दूध घेतो, त्याप्रमाणे एका कपासाठी दोन चमचे साखरेचा वापर मी केलेला आहे. तर गरजेनुसार साखर वापरायची आहे, कारण बहुतेक वेळेस काही खरबूज खूप छान असे गोड निघतात. ज्यूस तयार करण्यासाठी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. दूध गरम करून फ्रीजमध्ये गार तयार करून घेतलेला आहे, जेणेकरून दुधावरील मलईसुद्धा आपण ज्यूसमध्ये वापरणार आहे. अर्धा लिटर दूध पूर्णपणे न टाकताना दोन कप दूध मिक्सरमध्ये छान असं खरबुजासोबत बारीक फिरवून घ्यायचं. ज्यूस तयार करताना दूध बाहेर येऊ नये म्हणून आपण दोन कप दुधाचा वापर केलेला आहे. ज्यूसमध्ये खरबुजाचे तुकडे असतील तर पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि मग नंतर गरजेनुसार दूध त्यामध्ये ॲड करायचं आहे. अशा प्रकारे छान असा गोड चटकदार खरबुजाचा Milkshake पटकन तयार झालेला आहे. चला तर मग तुमच्याकडे सुद्धा खरबूज असेल तर अशा प्रकारे झटपट तयार होणारा खरबुजाचा ज्यूस नक्कीच तयार करून बघा. ज्या वेळेस ज्यूस तुम्हाला प्यायचा असेल त्याच वेळेस तयार करून ठेवावा. ज्यूस जास्त वेळ आधी तयार केला तर दूध खराब होऊ शकतं. अशा प्रकारे छान असा पौष्टिक आणि स्वादिष्ट थंडगार खरबुजाचा Milkshake तयार आहे. ज्यूसला गार्निश करण्यासाठी दुधावरील थंडगार मलईचा वापर केलेला आहे. साधारणतः एक ते दोन चमचा मलईचा वापर करावा. ज्यूस अगदी छान असा सॉफ्ट आणि टेस्टी तयार झालेला आहे आणि मलईमुळे त्याची टेस्ट अजूनच वाढते. तुमच्याकडे टुटी फुटी असेल तर तुम्ही त्याचा वापर करावा किंवा साधे काजू बदामचे काप यावर टाकू शकतात. बीटरूट आणि कलिंगडची पौष्टिक अशी ज्यूस रेसिपी बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्वादिष्ट असा खरबुजाचा Milkshake नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवरील साध्या सोप्या आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसोबत.